आनंद कोणाला मिळत नसतो, तो दुःखातच शोधावा लागतो. आनंद कोणाला मिळत नसतो, तो दुःखातच शोधावा लागतो. जीवनाचा प्याला अर्धा भरलेला तर अर्धा नेहमी खालीच असतो. सुखद क्षण निघून जातात मोठेपण आल्यावर. सुखद क्षण निघून जातात मोठेपण आल्यावर. मनही रितं रितं होऊन जातं सारं काही निसटून गेल्यावर. पावसाला विचारावं कोणी बरसणाऱ्या धारेचं दुःख. पावसाला विचारावं कोणी बरसणाऱ्या धारेचं दुःख. क्षणाच्या मिलनासाठी वाहलेली आसवं. पाठीला पाठ टेकवून समुद्रकिनारी बसावं. पाठीला पाठ टेकवून समुद्रकिनारी बसावं. नक्षत्राच्या सरीत तू शिंपला मी मोती बनावं. डोळे तुझे नि माझे पण स्वप्न एकच असावी. डोळे तुझे नि माझे पण स्वप्न एकच असावी. आजही डोळ्यांना मिलनाची तीच ओढ असावी. विसर तू मला म्हणताना यातही तुला परवानगी हवी. विसर तू मला म्हणताना यातही तुला परवानगी हवी. परीक्षा माझी घेताना निकालाची उत्सुकताही तुला नवी. किती आले किती गेले अनुभव जीवनात. किती आले किती गेले अनुभव जीवनात. जाताना शिकवून गेले नवे अर्थ आयुष्यात. प्रेम तिला कधी कळलंच नाही तासन तास गप्पा मारताना. प्रेम तिला कधी कळलंच नाही तासन तास गप्पा मारताना. तुटत्या ताऱ्याला बघून म्हणायची, बघ मनातल्या इच्छा पूर्ण होताना.
पावसाला विचारावं कोणी बरसणाऱ्या धारेचं दुःख. पावसाला विचारावं कोणी बरसणाऱ्या धारेचं दुःख. क्षणाच्या मिलनासाठी वाहलेली आसवं.